नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तर तुम्ही पाहू शकता मी इथे एका वांग्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी वांगे कट करून घेतलेले आहेत. तर आता इकडे मी गॅस चालू करून त्याच्यावरती मी ठेवलेलं आहे पातेलं. पातेल्याच्या ऐवजी तुम्ही कढईचा सुद्धा वापर करू शकता. तर आता त्याच्यामध्ये घातलेलं आहे मी तेल. तर मी इथे 2 ते 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये घातले जिरे आणि ओबडधोबड ठेचलेला लसूण आणि थोडीशी घातली हळद. आणि आता आपल्याला घालायची त्याच्यामध्ये कट केलेली वांगी. वांगी घातल्यानंतर आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला फुल गॅसवरतीच 2 मिनिट आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार थोडंसं नमक. आत्ता नमक घातल्याने काय होतं, वांग्याची टेस्ट ही खूप छान लागते, वांगे चवदारसुद्धा लागतात, त्यामुळे आता थोडंसं नमक घातलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये घातलेला आहे मी जो आपण घरी केलेला काळा मसाला असतो ना, तो काळा मसाला घातला 2 चमचे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. आणि एकदम कमी गॅसवरती, लो गॅसवरती आपल्याला हे मसाले त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी एकदम छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत आणि मसाले परतून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त घालायची, म्हणजे जेणेकरून काय होतं भाजीला टेस्ट ही खूप छान येते. त्यामुळे तर मी कोथिंबीर घालून इथे छान असं परत मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे किती पाणी घालायचं आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एकदम फुल गॅस ठेवायचा, गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि आपल्याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच काय करायचं आहे, आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जेणेकरून काय होतं, उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर ही भाजी एकदम छान अशी मिळून येते. तर उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एकदम असा बारीक कुटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला आता मिक्स करून घेतल्यानंतर बारीक एकदम कमी गॅस करायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये थोडंसं मी हलवतसुद्धा राहते आणि नंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशा प्रकारे आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खूपच टेस्टी झालेली आहे आणि खूप छानसुद्धा झालेली आहे. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजच्या वांग्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.